मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14.
शिवसेनेच्या नगरसेविका श्रीमती इंदुबाई सुदामदादा नागरे यांचा ऐतिहासिक विजय. विजयासाठी जिद्द काय असते आणि जनसेवेच्या जोरावर प्रस्थापितांना कसं नमवता येतं याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे सातपूरच्या प्रभाग क्रमांक 10मधील श्रीमती इंदुबाई सुदामदादा नागरे यांचा विजय होय. सातपूर विभागातील प्रभाग क्रमांक 8, 9, 10, 11 आणि 26मधील सर्वात ज्येष्ठ उमेदवार, कोणाच्या आई तर कोणाच्या आजी या वयाच्या, पण उत्साह मात्र एखाद्या तरुणाला लाजवेल असा. आज आपण पाहणार आहोत इंदुबाई नागरे यांच्या या ऐतिहासिक विजयाची इनसाइड स्टोरी. वयाच्या या टप्प्यावर दररोज 12 ते 14 तास प्रत्यक्ष मैदानात उतरून प्रचार करणे सोपे नव्हते. त्याच समोर सत्ताधारी भाजपचे मोठे आव्हान होते. पण इंदुबाई नागरे आणि विक्रम नागरे डगमगले नाहीत. 2017मध्ये याच प्रभागातून स्वर्गीय सुदामदादा नागरे भाजपतर्फे निवडून आले होते. त्यांच्या निधनानंतर 2019मध्ये इंदुबाई नागरे बिनविरोध नगरसेविका झाल्या. मात्र राजकीय समीकरणे बदलली. आमदार सौ सीमाताई हिरे आणि विक्रम नागरे यांच्यामध्ये मतभेद वाढले आणि नागरे परिवाराने भारतीय जनता पक्षाला रामराम ठोकला. भाजप सोडल्यानंतर विक्रम नागरे, इंदुबाई नागरे यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. त्यामुळे भारतीय जनता पक्षाने ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची केली होती. निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात शिवसेनेचे पॅनल काहीसे डगमगले होते, कारण भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांनी संपूर्ण ताकद त्यांच्या विजयासाठी लावली होती. पण विक्रम नागरे आणि इंदुबाई नागरे मागे हटले नाहीत. 1981पासून स्वर्गीय सुदामदादांनी कमावलेली ज्येष्ठ श्रेष्ठ माणसं इंदुबाईंच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. इंदुबाई नागरे यांचा गोतावळा, बहिणी, भाऊ, भाऊजाई, जावा, नणंदा, पुतणे, भाचे प्रचारासाठी जीवाचे रान करत होते. प्रभागातील नागरिकही सज्ज झाले होते. विक्रम नागरे यांचा मित्रपरिवार आणि सार्थक नागरे यांची युवा शक्ती ही सर्व एकजूट झाली, कारण या माऊलीचा पराभव होणे कोणालाच मान्य नव्हते. कोरोना संकट काळामध्ये विक्रम नागरे, इंदुबाई नागरे परिवाराने केलेली मदत सातपूर आणि पिंपळगाव बावला पंचक्रोशीमध्ये कोणीच विसरले नव्हते. निवडणुकीचा निकाल लागला आणि इंदुबाईंनी आपला गड राखला. नागरे परिवाराची प्रतिष्ठाही जपली. त्यांना 9769 मते मिळाली, तर प्रतिस्पर्धी भाजपच्या उमेदवार सौ कलावती इंद्रभान सांगळे यांना 9303 मते मिळाली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या फरीदा सलीम शेख यांना अवघ्या 5079 मतांवर समाधान मानावे लागले. भाजपच्या लाटेतही इंदुबाई नागरे यांनी मिळवलेला हा विजय हा साधासुद्धा नाही, तर तो एक संघर्षाचा विजय ठरला.
निवडणुकीच्या रणधुमाळीतही गुरुपुत्र श्री चंद्रकांत दादा मोरे यांनी विक्रम अण्णा नागरे यांच्या घरी भेट देऊन आशीर्वाद दिला होता. विजयानंतर त्र्यंबकेश्वरला पेढे घेऊन या हा त्यांचा शब्द इंदुबाईंनी काल खरा करून दाखवला. विजयानंतर इंदुबाई नागरे, सौ आरती विक्रम नागरे, कुमारी ईश्वर विक्रम नागरे, शांताराम नागरे, रवी पालवे आणि नागरे परिवार स्वामी समर्थांच्या चरणी लीन होऊन कृतज्ञता व्यक्त केली. थोडक्यात सांगायचे तर सातपूर विभागातील सर्व निकालांमध्ये सर्वाधिक प्रतिष्ठेचा आणि कौतुकास्पद विजय म्हणून इंदुबाई सुदाम नागरे यांच्या विजयाची इतिहासामध्ये नोंद होईल. हा खऱ्या अर्थाने लोकसेवेचा आणि जनशक्तीचा विजय म्हणावा लागेल.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.